विकास पुरुष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राज्याचे माजी मंत्री, विद्यमान बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यकर्त्यांनी मूल तालुक्यात सामाजिक विविध उपक्रम राबवून अत्यंत उत्साहात साजरा केला. 30 जुलैला आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा वाढदिवस असतो. या निमित्तानं त्यांच्या दीर्घायुष्यासाठी सकाळच्या सुमारास स्वरगंध भजन मंडळतर्फे सिद्धिविनायक मंदिरात भक्तिगीतांचं सादरीकरण व कार्यकर्त्यांनी महाआरती करण्यात आली. सामाजिक बांधिलकी जोपासून जिल्हा परिषद शाळा सुभाष उच्च प्राथमिक शाळा मूल, जिजामाता प्राथमिक आश्रमशाळा सुशी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उसराळा आणि भादुर्णा इथं केक कापून विद्यार्थ्यांना बिस्किट, नोटबुक, पेनचं वाटप करण्यात आले. गांधी चौक मूल इथं सुधीर मुनगंटीवार यांच्या जीवनावर आधारित संगीतमय ऑर्केस्ट्राचं आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर महाप्रसादचं वितरण करण्यात आले. मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करून तसेच बालकांना मच्छरदाणीचं वाटप करण्यात आले. भाजपा कार्यालयामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये रक्तदान करून अनेक रक्तदात्यांनी आमदार सुधीर मुनगंटीवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सायंकाळी मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. भाजपा कार्यालयातून मशाल रॅली काढण्यात आली. यामध्ये अनेक युवक, महिला, तरुणी प्रामुख्यानं सहभागी झाले. ही रॅली गांधी चौक मार्गे शहरातील आर्यवैश्य मंदिरपर्यंत नेऊन सांगता करण्यात आली. त्यानंतर महाआरती करून महाप्रसादाचं वितरण करण्यात आले. आमदार मुनगंटीवार यांचा वाढदिवस अशा विविध उपक्रम राबवून त्यांच्या कार्यकर्त्यांनी उत्साहात साजरा केला. श्रीमती संध्याताई गुरनुले, प्रभाकर भोयर, चंदू मार्गोनवार, प्रवीण मोहोर्ले, मोती टहलियानी, नंदू रणदिवे तसेच तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. ब्युरो NEWS7 MARATHI, मूल, चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.